रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, झुला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एकावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र.
नमस्कार, मी मनोहर पवार. टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी आज सकाळपासून सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. मतदानाचा टक्का वाढणार की घटणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. सांगली जिल्ह्यामध्ये एकूण चोवीस लाख मतदार आज मतदानाचा हक्क बजावणार आहेत. संपूर्ण जिल्ह्यातील व तालुक्यातील प्रशासकीय यंत्रणा सज्ज झालेली आहे. लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी गेले दीड महिने विविध उपक्रम राबविण्यात आले आहेत. प्रशासनाने पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत मतदान करण्याचे टार्गेट या जिल्ह्यामध्ये ठेवले आहे. संपूर्ण सांगली जिल्ह्यात आज मंगळवारी मतदान होत आहे. त्याची जय्यत तयारी प्रशासनाने केलेली आहे. मतदानाचा टक्का वाढण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. या माध्यमातून मतदारांना आकर्षित करण्याचाही प्रयत्न आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पासष्ट पॉईंट अडुसष्ट टक्के मतदानाची नोंद झाली होती. मात्र यंदा पंच्याहत्तर टक्के मतदानाचे टार्गेट जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी ठरवलेले आहे. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी मतदान केंद्रावर विविध कल्पक उपक्रम राबविण्यात येणार आहेत. तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुके द्राक्षासाठी प्रसिद्ध आहेत. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघातील मणेराजुरी येथील मुलींच्या प्राथमिक शाळेमध्ये मतदान केंद्र द्राक्षभूमी या संकल्पनेतून सजवली जाणार आहेत. द्राक्षाची छायाचित्रे, भित्तिचित्रे आदीसह द्राक्षगडांची सजावट असेल. वाळवा तालुका ऊस शेतीसाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे इस्लामपूर शहरातील हजरत मोहम्मद सुलेमान उर्दू हायस्कूल या केंद्राची सजावट करताना ऊस पिकाची संकल्पना राबविण्यात आली आहे. प्रत्यक्ष ऊसासह ऊस शेती, साखर कारखाना, ऊसतोड मजूर आदीची भित्तिचित्रे तेथील असतील. सांगली शहरातील नवीन अग्निशमन केंद्राजवळील महापालिका शाळा क्रमांक चोवीस आणि इंदिरानगरमधील M H I primary Urdu school ही मतदान केंद्रे चित्रांनी सजवली जाणार आहेत. निवडणूक काळात मतदारांमध्ये जनजागृतीसाठी प्रशासनाने विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा घेतली होती. या स्पर्धेतील चित्रे या केंद्रावर मांडण्यात येणार आहेत. दिव्यांग कर्मचाऱ्याकडून तीन मतदान केंद्र चालवली जाणार आहेत. अंबाबाई तालीम संस्थेचे फार्मसी महाविद्यालय मिरज, प्राथमिक शाळा रेड तालुका शिराळा, श्रीरंग कदम महाविद्यालय कडेगाव. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये सहा मतदान केंद्रावरती फक्त महिला या ठिकाणी कर्मचारी असणार आहेत. यासाठी जिल्ह्यातील सहा मतदान केंद्र चालवले जाणार आहेत. त्यामध्ये आदर्श शिक्षण मंदिर मिरज, जिल्हा परिषद शाळा वासुंबे तालुका तासगाव, विश्वासराव नाईक महाविद्यालय शिराळा, यशवंत हायस्कूल इस्लामपूर, तलाठी कार्यालय विटा, जिल्हा परिषद कन्नड शाळा जत, श्रीरंग कदम महाविद्यालय कडेगाव या ठिकाणी फक्त महिला हे मतदान केंद्र चालवणार आहेत. त्यामुळे एकंदरीत प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असून आज सकाळपासून सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.